मॉर्निंग मित्रांनो, बघा सकाळ सकाळ गाडी झाली खराब. मी चाललो होतो लागणीला, पण गाडी झाली मध्ये खराब. काय करायचं तुम्ही सांगा. हो का गाडीचा कलच तोलाय पोराने, दिसला का? रेसच आहे ना. हो का पोराने कलच तोडलाय आणि त्याला न्यायचं होतं कामाला, पण आज ह्यांनी गाडीचा घोटाळा केलाय मूर्खाने. काय सांगू कमेंटमध्ये, याला हाणू का काय करू, डोकं चला नाही मित्रांनो. आता चाललो होतो कामाला, पण आता मूड खराब झालाय. आता गाडी ओढून न्यायला लागल तेव्हाच चालू राहणार आहे. ही चालली जोड फिरायला, हो का, ही चालली फिरायला बघा. होय होय घरी जा. ह्या पोराने घोटाळा केला गाडीचा. आता आमचं काम निम्यात राहिलं मित्रांनो. काय करू तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुम्ही सांगा काय करावं लागलं. गाडीचा झाला घोटाळा. ही माझी लक्ष्मी पडली बंद. आता काय करायचं? जर कोणाला गाडीतली माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. गाडी झाली खराब, मी बसलो अडकून. चला बाय, धन्यवाद.